माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपले मत काय आहे हेही कळावं म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी सकाळीच मुंबईहून निघालो, पुण्याला इथे लगेच या ठिकाणी आलेलो आहे. पण सविस्तर चर्चा आपण बघतायत, जवळपास 1.5 तास दादांशी सर्व कुटुंबियांची माझी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आपलं म्हणणं, आपल्या मनातला राग, आपल्याला काय वाटतं काय नाही, सगळं मी ऐकून घेतलेलं आहे. मी उद्या तर नाही पण परवा मी मुंबईला आहे. आता गेल्या गेल्यास मी गाडीत बसल्यावर मी देवेंद्रजींशी फोनवर बोलणार आहे, बावनकुळे साहेबांशी फोनवर बोलणार आहे आणि नंतर त्यांच्या कानावर सगळी गोष्ट घालणार आहे. तुमच्या मनातला राग, तुम्ही किती रागामध्ये आहात हे सगळं मी त्यांना सांगणार आहे. आणि परिस्थिती त्यांना अवगत केल्यानंतर अजून आपल्याला वेळ आहे, अजून आपल्याला भरपूर वेळ आहे आणि म्हणून ही सगळी परिस्थिती अवगत झाल्यानंतर ते वरती पक्षश्रेष्ठीशी बोलतील, ते मी सर्व आता देवेंद्रच्या कानावर जाऊन टाकणार. आणि यानंतर मला वाटतं की जो निर्णय असेल, कारण अजून मी सांगतो अजून आपल्याला वेळ आहे, अजून आपल्याला वेळ आहे, काही फार तर लगेच उद्या परवा फॉर्म भरतात, अजून त्याला खूप खूप उशीर आहे. आणि म्हणून मी सगळ्या गोष्टी शांत शांत शांत, त्यामुळे आपणही थोडं संयमच ठेवावं लागेल, असं आपल्याला थोडा संयमच ठेवावा लागेल. आपण आपला राग मी जाणून घेतलेला आहे, कॅमेऱ्यामध्ये तो काही झालेला आहे, तो टीव्हीवरही दाखवला जाईल. नाही, पहिली यादी लोकसभेची जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी मी solapur ला परवाही आलेलो होतो आणि आज मुद्दामून विजयदादांच्या भेटीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जे खासदार आहेत विद्यमान, त्यांना पुन्हा उमेदवारी दिली गेलेली आहे आणि त्याबद्दल दादांची नाराजी आहे. फोनवर बोलणंही झालं होतं, मी आणि आमचे छोटे दादा आहेत त्यांचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं होतं. पण मुंबईमध्ये आमची भेट झाली आणि देवेंद्रजी आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मुद्दामून देवेंद्रजींनी मला सांगितलं, बावनकुळे साहेब म्हणले की तुम्ही जाऊन जरा दादांना भेटून घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही थोडं ऐकून घ्या, आणि ते ऐकण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.